मित्रांनो, बीड शहराच्या जवळ पालवण नजीक असणाऱ्या देवराईला प्रसिद्ध सिने अभिनेते सयाजीराव शिंदे यांनी नुकतीच भेट दिली. भेटीचं कारण असं होतं की काही अपप्रवृत्तींनी या देवराई प्रकल्पामध्ये जिथं वृक्षांची मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे, सयाजी शिंदे यांचा हा प्रकल्प आहे. या क्षेत्रातील जवळजवळ पाच ते सहा एकर क्षेत्राला अज्ञातांनी आग लावून दिली आणि ते क्षेत्र जळून खाक झालं. तेथील अनेक वृक्ष जळाले. ही बातमी ज्यावेळेस माननीय सयाजी शिंदे यांना समजली, ते आपल्या बीडमध्ये आले आणि त्यांनी बीडमधून आल्यानंतर त्यांनी त्या झाडांना पाणी घातलं. त्यासोबत त्यांचे वृक्षमित्रही होते. त्यामध्ये आवर्जून डॉक्टर शेळके साहेब आहेत, त्याच पद्धतीने घोडके सर आहेत, अभिमानजी खरसाडे सर आहेत, त्यामध्ये डॉक्टर गणेश ढवळे आहेत, देवराई ट्रॅकिंग ग्रुपचे मळेकर बाबा आहेत, अनवणे सर आहेत आणि मी स्वतः Shrikrishna Ubale यामध्ये सहभागी झालो. सयाजी शिंदे यांनी प्रशासनाला वेगवेगळ्या सूचना दिल्या. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. वृक्ष आपल्या जीवनामध्ये किती मोलाची कामगिरी बजावतात. अरे झाड आहे तर माणसा तुझे लाड आहे, तू का झाडाला विसरलास आणि झाडाची का नासाडी करतोस? या अपप्रवृत्तींना आळा बसावा यासाठी त्यांनी वेगवेगळे उपाय सुचवले आणि नागरिकांनाही या देवराईकडे लक्ष देण्याचे आवाहन केले. यावेळी काकडे साहेब, त्याच पद्धतीने वन विभागातील इतर अधिकारीही हजर होते. या सर्व बाबीची त्यांनी सखोल चौकशी करण्याच्याही सूचना दिल्या. आणि महत्त्वाची गोष्ट, त्यावेळी मी स्वतः माननीय सयाजीराव शिंदे साहेब यांना एक पुस्तक भेट दिलं. मी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या जीवनावर आधारित आतापर्यंत लिखाण केलेलं हे पुस्तक आहे, मायबापे केवळ काशी, हे त्यांना भेट दिलं आणि त्यांनीही ते भेट स्वीकारली. बीडमध्ये पुस्तक देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यांनी पुस्तकाविषयी विचारलं की कशाचं पुस्तक आहे रे? मी सांगितलं की सर, यामध्ये आईवडिलांचं, बाळाचं महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे.
त्यांना मी माझी जी आवड आहे, माझा जो छंद आहे, नालीमध्ये कुणाच्या भिंतीवर वाढलेले पिंपळ, वड, उंबर यांचे झाडं काढून व्यवस्थित ते बॅगमध्ये वाढवून आम्ही पुन्हा ते वेगवेगळ्या ठिकाणी लावतो आणि ते जोपासतो, त्याचीही माहिती त्यांना दिली. ती माहिती ऐकून त्यांनी माझं कौतुक केलं आणि पाठीवर थाप मारली, तुम्ही योग्य काम करत आहात असंही सांगितलं आणि संपर्कात राहण्याच्या सूचना दिल्या. देवराईकडं लक्ष द्या असंही सांगितलं आणि मग शेवटी आम्ही त्यांचा निरोप घेतला. तर मित्रांनो, आमची भेट कशी झाली, तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कळवा आणि काही सूचना असतील तर त्यासुद्धा आपण कळवू शकता. धन्यवाद.